सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता काकू ही रागाने सिंधूला म्हणते की तुला राघवसोबत लग्न करून रत्नपारख्यांची सून व्हायचं का? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे आपण फडफड लग्नाची एवढी तयारी केली ना, तर आपण आता खूप सुंदर असा लग्नामध्ये लेहंगासुद्धा घेणार आहोत आणि ढोल ताशांमध्ये धूमधडाक्यात आपण लग्न करणार आहोत. तेव्हा आता काकू म्हणते की मग तू या घराण्याची सून होण्यासाठी योग्य आहे की नाही हे तुला सिद्ध करावं लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे फडफड, तू काय बोलतेस, वाटेल ते बोलू नकोस. तेव्हा आता लगेचच बोट करत काकू ही रागाने सिंधूला म्हणते की मी सांगते ना तसं तुला करावं लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्या लंबूसारखं तुझीसुद्धा शॉर्ट टाईम मेमरी लॉस झाली वाटतं. अरे तुझ्या म्हणण्याप्रमाणे आपण केलं ना, त्या भावड्या आणि बतकुलीला परत त्यांचं गेटअप आणि गेट टुगेदर करून दिलं आपण. सिंधू म्हणते की आपण त्यांचं पॅचअप केलं तेव्हा आपल्याला सारखं सारखं तू तेच काय बोलतेस. तेव्हा आता काकू म्हणते की तुला हे करावं लागेल. बोट करत काकू म्हणते की मी जेव्हा जेव्हा सांगेल तितक्या वेळा तुला हे सिद्ध करावं लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की बोल फडफड, आता काय सिद्ध करायचंय. तेव्हा आता बसतच काकू म्हणते की प्रत्येक सोमवारी तुला उपवास करावा लागेल. तर आता कृष्णा म्हणते की केला म्हणून समज. हसतच आता काकू म्हणते की अगं कबूल करण्या अगोदर तो उपवास कसा करायचा ना याचा तर विचार कर. कृष्णा म्हणते की तू बोल, आपण सगळं कबूल करतो. तेव्हा आता काकू म्हणते की हा उपवास करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. काकू म्हणते की हा उपवास कसा करायचा ना ते तुला राजश्री समजावून सांगेल, पण हे व्रत खूप कठीण आहे. कृष्णा म्हणते की अगं फडफड, मदर्सला कशाला तू मध्ये आस आणतेस, जे काही आहे ना ते तू फडाफडा बोलून टाक. कृष्णा म्हणते की तू पण फ्रीज आणि आपण पण फ्रीज. तेव्हा काकू म्हणते की मी तुला जेवढं सांगते ना तेवढंच ऐक तू. काकू म्हणते की एकदा का हे व्रत घेतलं तर ते मध्ये सोडता येणार नाही. तेव्हा आता सांग तू हे व्रत करून स्वतःला सिद्ध करू शकणार आहेस की नाही. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की अहो वहिनी साहेब सोडा ना, याला ते नाही जमणार, ते व्रत किती कठीण आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा आता काकू कृष्णाकडे बघत म्हणते की बोल कृष्णा, तू हे चॅलेंज ॲक्सेप्ट करते का? तर आता सिंधू ही तिरक्या डोळ्याने काकूकडे आणि ऋतुजाकडे बघू लागते. त्यानंतर आता विचार करत काकू म्हणते की हे बघ, तू जर हे चॅलेंज पूर्ण केलं तरच तुला राघवशी लग्न करता येणार आहे. तेव्हा आता सिंधू विचार करते आणि बोट करत म्हणते की चॅलेंज ॲक्सेप्टेड. ते ऐकून आता काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि काकूचं हे देखील चॅलेंज आता सिंधूने ॲक्सेप्ट केलेलं असतं. तेव्हा आता काकू म्हणते की अगोदर चॅलेंज तर ॲक्सेप्ट करून दाखव, नंतर उड्या मार.
तर आता सिंधू म्हणते की ओके फडफड, आणि लगेचच आता सिंधू उठून तेथून आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता सिंधूकडे बघत काकू म्हणते की आता तुला ही मस्करी वाटते, पण हे व्रत वाटतं तेवढं सोपं नाहीये. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये केस विंचरून आवरून तयार झालेला असतो. तेवढ्यात दरवाजाजवळ येत सिंधू आता राघवकडे बघते आणि राघवला म्हणते की ए लंबू, आज काय चिकना माल दिसतोयस तू, एवढं नटून थटून आवरून कुठे चाललायस तू, कुणाला घायाळ करायला चाललास लंबू, असे विचारताच पाठीमागून दरवाजाच्या आडून मधू तिथे म्हणते की मी आणि राघव आम्ही दोघं बाहेर चाललोय. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू सुद्धा, तर मधू म्हणते हो. सिंधू म्हणते की कुठं डेटवर वगैरे चाललाय का, तर हसतच मधू म्हणते की नाही, आम्ही देवळात चाललोय. तेवढ्यात सिंधू म्हणते की पाप धुवायला. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसतो आणि मधू म्हणते की काय म्हणालीस. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे सुंदरी, आपण देवळात कशासाठी जातो, आपल्याकडून जर काही चूक झाली तर माफी मागायला ना, मग तेच आपण तुला विचारलंय, तू काय पाप धुवायला चाललीस का. तेव्हा आता मधू म्हणते की नाही ग. तेव्हा आता मधू ही राघवकडे येत म्हणते की नाही ग, आजच्या दिवशी मी आणि राघवने वेणूला घरी आणलं होतं, तेव्हा दरवर्षी आम्ही देवळात जाऊन लहान मुलांना मिठाई वाटतो. हसतच मधू राघवला धरत म्हणते की हो की नाही राघव. तेव्हा राघव मान हलवतो. तेव्हा आता पुढे येत सिंधू म्हणते की अरे वा, चांगलंच पुण्याचं काम करता तुम्ही आणि एकत्र सेलिब्रेशन करता. तेव्हा आता मधूकडे बिग बघत विचार करत सिंधू म्हणते की तुझ्या पापाचा घडा एवढा मोठा आहे ना मधू, की तू किती जरी देवळात गेली, देवाच्या पाया पडली तरी ते पाप धुवून निघणार नाही. तेव्हा आता सिंधू विचार करते की मधू, तू केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा मी तुला देणार आहे. तर आता इकडे राघव म्हणतो की तू सुद्धा चल आमच्यासोबत. तर आता सिंधू ही मधूकडे बघत विचार करत असते. तेवढ्यात चुटकी वाजवत राघव सिंधूला भानावर आणतो. तर आता सिंधू म्हणते की काय म्हणालास तू लंबू आपल्याला. तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुला म्हटलो तू सुद्धा आमच्याबरोबर चल. तेव्हा आता मधूकडे बघत सिंधू म्हणते की नाही रे लंबू, नको, तुम्ही दोघंच जा, कारण आपली आपल्याला ती वरची किरकिर अजिबात आवडत नाही. सिंधू म्हणते की तुम्हाला तिकडे जाऊन काय मिठाई वगैरे वाटायची तर ती वाटा, आपण इथे थांबतो. तेव्हा आता राघव म्हणतो ठीक आहे, आणि राघव मधू देवळात जाण्यासाठी बाहेर निघून जातात. तर आता सिंधू त्यांच्याकडे बघत विचार करते की हे देवळात चालले म्हणजे इतक्या लवकर आता घरी येणार नाही आणि घरातल्या बायका देखील कामात बिझी आहेत. तेव्हा मी आजच अनाथ आश्रमात जाऊन येते, कारण अंकुरला शोधण्यासाठी माझ्याकडे फक्त आजचाच दिवस आहे असा आता सिंधू विचार करते. इकडे आता राघव बाहेर जात असताना मधूला म्हणतो की सगळ्या गोष्टी घेतल्यात ना. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, मी काय म्हणते तुला, या वर्षी आपण वेणूच्या आश्रमात जाऊन मिठाई वाटूयात का.
मधू हसतच म्हणते की मग अगोदर आपण तिथेच जाऊ. तर राघव म्हणतो की तुझी आयडिया चांगली आहे, पण अगोदर आपण मंदिरात जाऊ, कारण अगोदर आपण मंदिराचं नाव घेतलंय आणि मग आपण आश्रमात जाऊ. तर हसतच मधू म्हणते की ओके, आपण तसंच करूयात. आणि अगोदर आता राघव आणि मधू देवळात जाण्यासाठी जात निघतात. इकडे आता सिंधू ही अनाथ आश्रमात आलेली असते आणि त्या अनाथ आश्रमाच्या मॅनेजरला आता सगळे रिपोर्ट्स आणि डॉक्युमेंट्स चेक करायला सांगते. तर तो मॅनेजर म्हणतो की मॅडम, किती तारीख होती त्या दिवशी? तर सिंधू म्हणते की सोळा ऑगस्ट. तेव्हा आता पटापट शोधा. तेव्हा आता ते मॅनेजर म्हणतात की मॅडम, एवढे जुने रेकॉर्ड मिळणे खूप अवघड आहे. सिंधू म्हणते की अहो असं काय करतात, तुम्ही तर या आश्रमाचे सगळ्यात जुने मॅनेजर आहात ना, तुमच्यासाठी काही पण कठीण नाही, असे सिंधू मॅनेजरला सांगते. सिंधू म्हणते की प्लीज जरा पटापट शोधा, मिळेल तुम्हाला, कारण खूप महत्त्वाचं आहे. सिंधू म्हणते की अहो फार जुने नाही आहेत, फक्त नऊ वर्ष वर्षापूर्वीचे आहेत ते. तर आता मॅनेजर म्हणतात की ते खूप जुने आहेत आणि ही माहिती अत्यंत गोपनीय आहे, ती माहिती आम्ही दुसऱ्या अशा कुणालाच देऊ शकत नाही. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल. तर आता सिंधू म्हणते की हे बघा मॅनेजर, आपण तुम्हाला खूप साधा प्रश्न विचारला आहे. नऊ वर्षापूर्वी सोळा ऑगस्टचे फक्त तुम्हाला डॉक्युमेंट चेक करायला सांगितलेत आणि सोळा ऑगस्टला इथे एक छोकरा अनाथ आश्रमात आला होता का, आणि त्याचंसुद्धा उत्तर तुम्हाला देता येत नाही काय? सिंधू म्हणते की आपण विचारलेल्या प्रश्नाचे गु गम गुमान बोलाने तुम्ही उत्तर देणार आहात की नाही? नाही तर तेवढ्यात आता मॅनेजर म्हणतो की नाही तर तुम्ही काय करणार आहात? सिंधू म्हणते की नाही तर आपण याच बिल्डिंगवरून उडी मारून जीव देऊ. मॅनेजर म्हणतात की तुम्ही मला काय आत्महत्येची धमकी देतात का? सिंधू म्हणते की नाही मॅनेजर, मी तुम्हाला धमकी देत नाहीये. सिंधू म्हणते की आपल्याला फक्त एवढी माहिती हवी आहे, कारण कुणाच्या तरी आयुष्याचा प्रश्न आहे. सिंधू म्हणते की आपण फक्त तुमच्याकडे एवढी रिक्वेस्ट करतो. तर मॅनेजर म्हणतात ठीक ठीक आहे, तुम्ही जर एवढी रिक्वेस्ट करता तर आपण शोधतो, असे म्हणत आता मॅनेजर ते डॉक्युमेंट्स चेक करू लागतात. आणि आता उठून उभा राहत मॅनेजर कपाटावरून सगळ्या फाईलचा ते गठ्ठा टेबलवर ठेवतात आणि पुन्हा एक एक फाईल उघडून आता रिपोर्ट आणि ते रेकॉर्ड चेक करू लागतात. आणि आता फाईल बघत मॅनेजर म्हणतात की मॅडम, किती तारीख म्हणाला तुम्ही? आणि या तारखेला काही मुलं मुली आश्रमात आल्या होत्या. तेव्हा सिंधूला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की मग ती मुलं आता कुठे असतात आणि काय करतायत याची आपल्याला माहिती मिळेल ना? तर आता मॅनेजर विचारात पडतात. तेव्हा मॅनेजर काळजी करत असल्याचे बघून आता सिंधू म्हणते का काय झालं? तर मॅनेजर म्हणतात की अनफॉर्च्युनेटली ती मुलं आता या जगात नाही आहे मॅडम. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसतो.
तेव्हा आता काळजी करत धक्का बसून सिंधू म्हणते की म्हणजे नेमकं काय झालं? तर मॅनेजर म्हणतात की त्या दिवशी काही मुलं आणि एक मुलगी दाखल झाली होती, पण त्यांची तब्येत खूप नाजूक होती आणि आता ती मुलं या जगात नसल्याची हकीकत मॅनेजर सिंधूला सांगतात आणि म्हणतात की हे बघा मॅडम, तुम्हाला जी मदत हवी होती ती मदत आम्ही केली, यापेक्षा जास्त मदत आता आम्ही करू शकत नाही. आणि आता इकडे मॅनेजर हे खुर्चीवरून उठतात आणि खिडकीसमोर येतात. तर इकडे आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात आता अनाथ आश्रमात राघव त्याच्या गाडीतून मधुला घेऊन तिथे येतो आणि खिडकीतून आता मॅनेजरचे लक्ष राघवकडे जाते. तेव्हा आता राघव आणि मधु बाहेर निघतात. तर आता तेवढ्यात राघवला डी आय जी सरांचा कॉल येतो आणि डी आय जी सर म्हणतात की राघव, आत्ताच्या आत्ता तू जिथे कुठे असेल तिथून ऑफिसला निघून ये, अत्यंत महत्त्वाची केस आली आणि ती केस मी तुला हँडओव्हर करतो. तेव्हा आता राघव म्हणतो की जय हिंद सर. तेवढ्यात आता खिडकीतून बघत असलेल्या मॅनेजरचे लक्ष मधूकडे जाते. इकडे आता डी आय जी सर म्हणतात की लवकर तू इकडे ये, मला केसची डिटेल्स तुझ्याबरोबर डिस्कस करायची, बाकीचे डॉक्युमेंट्स मी तुला नंतर देईल. राघव म्हणतो की ॲब्सोल्युटली राईट सर आणि मी लगेच येतो. डी आय जी सर म्हणतात की I know तुझा आज ऑफ आहे, पण राघव म्हणतो की नो सर, ड्युटी फर्स्ट आणि मी लगेच येतो. तर आता मधू राघव आणि सरांचे ते बोलणे ऐकते आणि मधू विचार करते की काय हे, राघवने आज सुट्टी घेतली होती आणि मी राघवला डिनरला सुद्धा घेऊन जाणार होते, पण कमिशनरने सगळं काही पाणी फिरवलं. इकडे आता मॅनेजर खिडकीतून मधूला बघत विचार करतो की आपण मधू मॅडमला हे सगळं सांगायला हवं की त्या मुलाची चौकशी करण्यासाठी एक बाई आली होती, पण राघव समोर त्या मधू मॅडमला आपण हे कसं सांगणार, नाही तर ते आपले वाट लावतील. पटकन आता मॅनेजर हे सिंधूकडे वळतात आणि म्हणतात की मी जरा आलोच, मला एक महत्त्वाचं काम आहे. तर आता सिंधू मान हलवते आणि आता मधुकला भेटण्यासाठी मॅनेजर बाहेर निघून जातात. तर इकडे आता सिंधू विचार करते की बाप्पा, अरे अजून माझी किती परीक्षा बघणार आहेस तू? सिंधू विचार करत म्हणते की प्रत्येक वेळेस तू मला आशेचा किरण दाखवतो आणि त्याच्या पाठीमागे गेल्यावर माझ्या हातात काहीच येत नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की बाप्पा, प्रत्येक वेळेस माझ्या वाट्याला हे अपयश काय येतं आणि माझं काय चुकलंय बाप्पा, माझा अंकुर माझ्यापासून लांब आहे, एवढी मोठी शिक्षा मला का देतोयस तू? सिंधू म्हणते की मी त्याला कुठे शोधू, काय करू, काहीतरी तू मार्ग दाखव बाप्पा. सिंधू विचार करते की हे मॅनेजर जे बोलताना त्याच्यावरती माझा अजिबात विश्वास नाही आणि मला माहिती आहे की माझा अंकुर जिवंत आहे, पण मी त्याला कुठे शोधू, काय करू, काहीतरी तू मार्ग दाखव बाप्पा, असे आता सिंधू ही बाप्पाकडे प्रार्थना करते. आणि आता सिंधू तिची बॅग घेऊन खुर्चीवरून उठू लागता सिंधूचे लक्ष शेजारी बॉक्सवर असलेल्या त्या दुपट्याकडे जाते आणि पटकन सिंधू तो दुपटा हातात घेते. तर ज्यावेळेस सिंधूने रत्नपारख्यांचे घर अंकुरला घेऊन सोडलेले असते त्यावेळेस तो दुपटा अंकुरला गुंडाळलेला असतो आणि तोच दुपटा आता त्या बॉक्सवर असतो. तेव्हा तो दुपटा हातात घेत आता सिंधू म्हणते की हा तर अंकुरचा दुपट्टा आहे, याच दुपट्ट्यामध्ये आपण अंकुरला घेऊन रत्नपारख्यांचे घर सोडले होते हे आता सिंधूला आठवतं. सिंधू म्हणते की त्या दिवशी तर हेच दुपटं मी अंकुरला गुंडाळलं होतं, हे दुपटं इथे कसं आलं असे म्हणत आता सिंधू तो दुपटा बघू लागते. याचा अर्थ अंकुर इथेच आहे आणि जिवंत आहे हे आपण आता मॅनेजरशी बोलायला हवं असा आता सिंधू विचार करते. इकडे आता राघव फोनवर बोलतो आणि म्हणतो की हॅलो, मला सरांचा फोन आला होता आणि मी एक अर्ध्याच तासात पोहोचतोय. राघव म्हणतो की पण त्या अगोदर सगळे डिटेल्स मला माझ्या टेबलवर हवे आहेत ॲब्सोल्युटली, आणि मला सगळी दुसरी टीमसुद्धा हवी. आणि आता तेवढ्यात राघव फोनवर बोलत असताना मॅनेजर हा मधू शेजारी गाडीजवळ येतो. तेव्हा आता त्या मॅनेजरला बघून मधू डचकते आणि म्हणते की तुम्ही इथे का, काय झालं? तेव्हा आता तो मॅनेजर म्हणतो की मॅडम एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे. तर आता मॅनेजरला मधू म्हणते की काय झालं पटकन सांगा. तेवढ्यात आता राघव फोनवर त्याचे बोलणे आवरून आता मधूकडे येतो. तर आता मॅनेजर बोलता बोलता थांबत राघवकडे बघतो. तेवढ्यात आता राघव मॅनेजरला म्हणतो की मॅनेजर सर तुम्ही? तर आता मधू म्हणते की अरे ते इथून जात होते तेव्हा आपल्याला बघून इथे थांबले आणि ते आपल्याला विचारत होते की आपण असे अचानक अनाथ आश्रमात काय करतोय म्हणून. मधू म्हणते की आता तू आलायस ना राघव तेव्हा तूच त्यांना सांग. तर राघव म्हणतो की तुम्हाला तर माहिती नऊ वर्षापूर्वी याच दिवशी अनाथ आश्रमातून आम्ही विनूला आमच्या घरी नेलं होतं आणि म्हणून दरवर्षी आम्ही देवळात जाऊन मिठाई वाटतो, पण मधूची यावर्षी इच्छा होती की अनाथ आश्रमात जाऊन सुद्धा आपण मिठाई वाटावी म्हणून आम्ही मिठाई वाटायला इथे आलो असल्याचे राघव आता मॅनेजरला बोलतो. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की अरे वा, फारच छान कं कल्पना आहे. तेवढ्यात आता राघव म्हणतो की मधू अगं मिठाई वाटल्यानंतर मला ताबडतोब निघावं लागेल, मला खूप अर्जंट काम आहे. मधू म्हणते की एक काम करणार राघव, तू मिठाई वाट, तू सुरुवात कर, मला यांच्याशी जरा महत्त्वाचं काम आहे, मी आलेच. तर राघव म्हणतो ठीक आहे. आणि आता राघव ती मिठाई घेतो आणि आता पटकन राघव मिठाई घेऊन वाटायला जाताच इकडे मधू म्हणते की बोला मॅनेजर काय झालं. तेव्हा आता मॅनेजर म्हणतो की मॅडम नऊ वर्षापूर्वी ॲक्सिडंट झाला होता आणि ती मुली इथे आली होती ना. तेव्हा आता मधू म्हणते की हो त्याचं काय झालं. तर मॅनेजर म्हणतो की त्या मुलांची चौकशी करण्यासाठी एक बाई इथे आली. ती ऐकून आता मधूला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मधू म्हणते काय, तर मॅनेजर म्हणतो की हो मॅडम ॲक्च्युली त्या मुलाची चौकशी करायला जर कुणी आलं तर तुम्ही मला फोन करायला सांगितलं होतं आणि मी तुम्हाला फोनच करणार होतो, पण तुम्ही इथे अचानक आल्या. तेव्हा आता मधू म्हणते की पण कोण बाई आली आणि तुम्ही तिला काही सांगितलं का? तर मॅनेजर म्हणतात की नाही मॅडम, मी त्याला त्यांना काहीच नाही सांगितलं. तो मॅनेजर म्हणतो की मॅडम आतमध्ये ज्या मॅडम आहेत ना त्यांना त्या मुलाबद्दल खूप गोष्टी माहिती आहेत. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसतो.
मॅनेजर म्हणतात की या घटनेला खूप वर्ष झाली, पण आजही त्यांनी त्या मुलाचं वर्णन जसंच्या तसं केलंय. तेव्हा आता मधू म्हणते की चला, ती कोण बाई आहे आपण बघू. तर मॅनेजर म्हणतात की मी त्यांना तिथेच थांबायला सांगितलं आणि मधू आता मॅनेजरसोबत आता आतमध्ये जाऊ लागते. आणि आता मॅनेजरला घेऊन मधू आतमध्ये जाऊ लागतात. इकडे सिंधू ही एका भिंतीच्या कोपऱ्याच्या आडून मधू आणि मॅनेजरला बघते आणि लगेचच सिंधू विचार करते की हा मॅनेजर मधूला मिळालेला आहे, म्हणजे या मॅनेजरनं आपल्याला सगळं काही खोटं सांगितलंय हे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. आणि आता सिंधू विचार करते की म्हणजे माझा अंकुर कुठे आहे हे मॅनेजरला माहिती आहे. इकडे आता मॅनेजर हा मधूला घेऊन आता त्या रूममध्ये येतो, पण ऑफिसमध्ये सिंधू काही दिसत नसते. तेव्हा आता मधू म्हणते की कुठे गेली ती बाई? तर मॅनेजर म्हणतात की अहो मॅडम, मी तर त्यांना इथेच बसायला सांगितलं होतं. मधू म्हणते की इथे तर मग कुठे गेल्यात त्या? तेव्हा आता मधू इकडे तिकडे बघत विचार करते की कोण बाई असेल ती, कृष्णा तर नसेल ना ती? तेव्हा आता मधू इकडे तिकडे हॉलमध्ये ऑफिसमध्ये बघते आणि म्हणते की तुमच्या अनाथ आश्रमात C C T V camera तर असेल ना? तर मॅनेजर म्हणतात की हो आहे मॅडम, पण ते बंद आहेत. तेव्हा आता डोक्याला हात लावत मधू म्हणते की तुमचं डोकं काय ठिकाणावर आहे का? आणि पटकन आता मधू ही बाहेर जाऊ लागते, पण पुन्हा मधू मॅनेजरकडे येत म्हणते की बरं ती बाई कशी दिसायला होती, तिने काय घातलं होतं, किती वयाची होती हे तर तुम्ही मला सांगाल ना, तिचा पत्ता फोन नंबर तुम्ही काहीतरी तर घेतला असेल ना? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की एक मिनटं मॅडम, मी त्यांना नाव नाही विचारलं, पण त्या दिसायला खूप सुंदर होत्या. मॅनेजर म्हणतात की त्या फार कमी वयाच्या होत्या आणि दिसायला सुंदर असून गोऱ्या देखील होत्या. तेव्हा आता मधू म्हणते की तुम्ही दिलेल्या वर्णनापासून ती बाई कोण होती हे मला कसं समजणार? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की मॅडम, तुम्ही एवढं काही टेन्शन घेऊ नका, मी त्यांना इतकंसुद्धा काही सांगितलेलं नाही आहे. मधू म्हणते की पण तुम्ही त्यांना काहीतरी तर सांगितलंच असेल ना? मॅनेजर म्हणतात की सोळा ऑगस्टला अनाथ आश्रमात जी मुलं दाखल झाली होती ती या जगात नाही आहे असं मी सांगितलंय त्यांना. आणि मग मधू म्हणते की त्या बाईचा विश्वास बसला का? तर मॅनेजर म्हणतात की हो. तर मधू म्हणते की नक्की? तर मॅनेजर म्हणतात हो, मी तुम्हाला कन्फर्म सांगतो. मॅनेजर म्हणतात की तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? तर मधू इकडे तिकडे बघत आता विचारात पडते आणि ताबडतोब आता मधूचे लक्ष त्या दुपट्ट्याकडे जाते. तेव्हा आता तो दुपट्टा हातात घेत मधू म्हणते की हा दुपट्टा तर अंकुरचा म्हणजे अंकुरचा आहे आणि कृष्णा तर इथे आली नसेल ना, आपल्याला आता क्रॉस चेक करायला हवं कृष्णा कुठे आहे ती. आणि आता इकडे मधू पळतच बाहेर येते आणि गाडीजवळ येते. इकडे आता शकुंतला ही फाईल चाळत असते. शकुंतला फोनवर म्हणते की हा समदे पेपर्स आता आम्ही बघितलेत. तेवढ्यात आता मधू इकडे गाडीजवळ येऊन शकुंतलाला कॉल करते. तेवढ्यात आता मधूचा आलेला फोन बघून शकुंतला फोनवर बोलत असताना सांगते की आम्ही तुम्हाला नंतर कॉल करते. आणि आता शकुंतला मधूचा आलेला फोन बघते. तेव्हा आता ताबडतोब शकुंतला म्हणते की बोला ना मैना राणी. मधू म्हणते की तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरी जा आणि तिथे कृष्णा आहे की नाही हे चेक करा. तेव्हा आता शकुंतला म्हणते की तुम्ही आम्हाला ऑर्डर सोडणाऱ्या को कोण आणि आम्हाला ऑर्डर सोडण्याची तुमची हिंमत तरी कशी झाली? तेव्हा आता मधू म्हणते की शकुंतलाजी, मी तुम्हाला ऑर्डर देत नाही, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते.
तुम्ही प्लीज जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर माझ्या घरी जा आणि तिथे कृष्णा आहे की नाही हे चेक करा. तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो, बुडाला आग लागल्यावानी काय करता, आम्हाला सांगाल का काय झालंय ते म्हणून. मधू म्हणते की मी तुम्हाला आता काही सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला हे सांगते की हा क्षण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा क्षण म्हणजे आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे असं समजा. तेव्हा प्लीज लवकरात लवकर घरी जा आणि मला कळवा. मी आता तुम्हाला बाकी काही सांगू शकत नाही, नंतर मी तुम्हाला सगळं सांगेल. तेव्हा प्लीज तुम्ही लवकरात लवकर माझ्या घरी जा आणि तिथे कृष्णा आहे की नाही ते मला सांगा. तर आता शकुंतला म्हणते की ठीक आहे. इकडे आता असे अनाथ आश्रमातून जात असताना सिंधू विचार करते की काही जरी झालं तरी मी अंकुरला शोधून काढेलच आणि मधू, मी तुला कधीच जिंकू देणार नाही. इकडे आता मधू पुन्हा मॅनेजरकडे येते आणि म्हणते की तुम्ही इतकी केअरलेस कसे असू शकता? एक तर मला ती बाई हवी आहे, नाही तर मला ती इन्फॉर्मेशन हवी आहे आणि तेही ॲज जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढी. तेव्हा आता मॅनेजर म्हणतो की मी शोधतो. तेवढ्यात राघव दरवाजात येत म्हणतो की काय शोधता शोधणार आहात तुम्ही? तेव्हा आता राघवला बघून मॅनेजर आणि मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधू आणि मॅनेजरचे सत्य आता राघवसमोर आलेले असते आणि इकडे सिंधूसमोर मधू आणि मॅनेजर मिळाले आहेत आणि मॅनेजर आपण आपल्याशी खोटं बोलला हे आता सिंधूसमोर आलेलं असतं. तर आता तिकडे श शकुंतला सिंधू म्हणजे कृष्णा घरी आहे की हे चेक करायला तिथून निघालेली असते. तेव्हा आता या सगळ्या संकटाला सामोरे जात सिंधू आता अंकुरला कशी शोधते आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून आता मधूला सिंधू ही कशी आता शिक्षा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.